श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे रामनवमी आणि या रामनवमीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. रामनवमीचा सण दरवर्षी देशभरात मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार भगवान रामाचा जन्म विष्णूचा सातवा अवतार म्हणून झाला होता. वैदिक दिनदर्शिकेनुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवव्या दिवशी भगवान रामाचा जन्म अयोध्येच्या राजा दशरथ यांचा मोठा मुलगा म्हणून झाला. धार्मिक मान्यतेनुसार रामाचा जन्म रावणाला मारण्यासाठी झाला होता. या कारणास्तव रामनवमी हा सण दरवर्षी प्रभू रामाची जयंती म्हणून साजरा केला जातो आणि वाईटावर चांगल्याचा विजय होतो. तर या दिवशी कोणते उपाय करावे आणि कोणती सेवा करावी हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आपण उद्या सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा नेहमी फलदायी ठरत असते. जेव्हा एखादी विशिष्ट तिथी असते किंवा गुरुवार असतो तेव्हा आपण उंबरठ्याचं लेपन हे करत असतो. तर या दिवशी देखील आपण उंबरठ्याचं लेपन हे जरूर करायचं आहे. तसेच थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायचं आहे. हे पाणी बाहेर आपण स्प्रे करायचं आहे. दरवाजाच्या बाहेर तुम्ही हे पाणी स्प्रे करावं. यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही येणार नाही व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तसेच घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील राहील. आपण या दिवशी श्रीरामांची पूजा करायची आहे. तुमच्या घरामध्ये श्रीरामांचा फोटो, मूर्ती नसेल तर प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाचे फोटो किंवा मूर्ती ही असतेच. तर आपण बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. तुम्ही पंचामृताने अभिषेक करा किंवा तुम्ही शुद्ध जलाने अभिषेक केला तरी पण चालेल, कारण की shriram हे भगवान विष्णूंचेच अवतार आहे. त्यामुळे आपण बाळकृष्णाची पूजा सेवा या दिवशी जरूर करायची आहे. बाळकृष्णाला नवीन वस्त्र तुम्ही परिधान करायचे आहे. तसेच नैवेद्य देखील बनवायचा आहे. आपल्याला या दिवशी तुळशीच्या पानांचा उपाय करायचा आहे. भगवान विष्णूंना तुळस जशी प्रिय आहे तसेच श्रीरामांना देखील तुळस प्रिय आहे, कारण shriram हे विष्णूंचेच अवतार आहे. तर मी तुळशीचे तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही उपाय करू शकता. प्रथम आपण तुळशीचं एक पान घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे तुळशीचे अकरा पाने असतील तर अकरा पाने देखील घेऊ शकता. तुळशीचं पान घेतल्यानंतर ते तुम्ही स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. घरामध्ये गंगाजल असेल तर गंगाजलाने देखील तुम्ही ते पान स्वच्छ धुवून घेऊ शकता. नंतर आता आपल्याला भगवान विष्णूंपुढे बसायचं आहे. श्रीरामाचा फोटो असेल तर त्यांच्या पुढे बसायचं आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. त्यानंतर दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे.
आपण तुळशीचं पान घ्यायचं आहे. आपण खाली बसताना आसन घेऊन बसायचं आहे, कारण की जेव्हा आपण आसन घेऊन पूजा करत असतो ती पूजा आपली फलदायी ही ठरत असते. काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही घालायचे नाही. लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र घालून तुम्ही पूजाही करावी. नंतर आता आपल्याला तुळशीचं पान आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. उजव्या हातामध्ये ठेवल्यानंतर तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचं आहे, तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे किंवा घरामध्ये आर्थिक टंचाई चालू असेल, मुलांचा आजारपण असेल, विवाह जुळून येत नसेल, नोकरी मिळत नसेल किंवा आणखीन पण काही अडचणी असू शकतात, त्या तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचे आहे. आता ते पान आपल्या उजव्या हातात ठेवल्यानंतर आपल्या हाताची मूठ बंद करायची आहे आणि आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर हे स्तोत्र तुम्ही अकरा वेळा म्हणावे. संस्कृतमध्ये देखील आहे आणि मराठीमध्ये देखील आहे. तुम्हाला संस्कृत जमत नसेल तर मराठीमध्ये पठण केलं तरी पण चालेल. आणि ज्यांना हे स्तोत्र म्हणणे शक्य होत नाही तर त्यांनी हे व्यंकटेश स्तोत्र मोबाईलवरती लावून द्यायचं आहे आणि त्याचं श्रवण आपण करायचं आहे. पण देवापुढे बसूनच आपण ही सेवा करायची आहे. आता हे म्हणून झाल्यानंतर तुम्ही एक वेळा म्हणा किंवा अकरा वेळा म्हणणे शक्य असेल तर आवर्जून अकरा वेळा म्हणा. हे म्हटल्यानंतर आपल्या हातामध्ये जे काही तुळशीचं पान आहे ते आपल्याला भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. भगवान विष्णूंना अर्पण केल्यानंतर परत तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती अगदी मनापासून आणि तळमळीने सांगायची आहे. ही माझी इच्छा लवकर पूर्ण होऊ द्या असे आपण म्हणायचे आहे. तसेच आपण त्यानंतर दुसरा एक उपाय करायचा आहे, सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही इडापिडा झालेली आहे तसेच नजरबाधा झालेली आहे ती देखील दूर होईल. घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल, नकारात्मक शक्ती असेल तर ती देखील दूर होईल. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. भरपूर वेळा आपली मुले सारखी आजारी पडत असतात किंवा त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही, अनेक अडचणी आणि अडथळे हे चालूच असतात. तर आता आपल्याला तुळशीची अकरा पाने घ्यायची आहे किंवा अकरा पाने नसतील तर एक पान घेतलं तरी पण चालेल. आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हे तुळशीची पाने टाकायची आहे. थोडा वेळ आपल्याला तसंच राहून द्यायचं आहे. अर्ध्या तासासाठी किंवा एक तासासाठी ती पाने आपण त्या पाण्यामध्ये ठेवायची आहे. आता आपल्याला हे जे काही पाणी आहे ते आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे. आपण जेव्हा शिंपडत असतो तेव्हा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अगदी घरामध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, गॅलरीमध्ये देखील तुम्ही हे पाणी शिंपडायचं आहे. फक्त आंघोळीचं बाथरूम असेल किंवा टॉयलेट असेल तिथे आपण हे पाणी शिंपडायचं नाही. या ठिकाणी पाणी शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः दूर होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तसेच आपण या दिवशी तांदळाची खीर बनवायची आहे आणि खीर बनवल्यावरती त्यावरती देखील आपल्याला एक तुळशीचं पान हे जरूर ठेवायचं आहे.
थोडा वेळ आपल्याला देवापुढं ही खीर ठेवायची आहे. अगदी अर्धा तासासाठी किंवा एक तासासाठी ठेवली तरी पण चालेल. त्यानंतर ही खीर घरामधील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायची आहे. त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा तसेच श्रीरामांचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये jaishriram जरूर लिहा. धन्यवाद.